कोल्हापूर जिल्हा कागल तालुका येथील कापशी येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना शिंदे गटाचा प्राथमिक सदस्य नोंदणी व कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. प्रारंभी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन सदा साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक प्रदीप चव्हाण यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी गडहिंग्लज कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती प्रदीप चव्हाण होते. शिवसेना बहुजन आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर अनिल सिद्धेश्वर, दत्ता तेली, तौफिक देसाई, संजय कांबळे यांनी मार्गदर्शन केले. आपासो मनोळी यांची प्राथमिक शिक्षकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन सदा साखर कारखान्याचे संजय जिरगे यांनी केले. आभार युवराज लाटकर यांनी मानले.
की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू राजांचा, छत्रपती शाहू राजांचा, सर सेनापती संताजी घोरपड्यांचा, सर सेनापती संताजी घोरपड्यांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा.
इथे सभासद नोंदणीचा कार्यक्रम जो आयोजित केला होता, याच्यामध्ये बहुजन आघाडी यांच्या वतीनं मी अल्पसंख्याकांच्या वतीनं मुस्लिम समाजात जिथे जिथे आहेत तिथे जाऊन राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, श्री श्रीकांतजी शिंदेसाहेब व आमचे नेते माननीय संजयदादा मंडलिक साहेब व वीरेंद्र भैया यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जास्तीत जास्त सभासद नोंदणी करून ते सर्व आमचे समाज त्यांच्या पाठीशी उभे करू याची मी ग्वाही देतो आणि असे आम्ही प्रयत्न करत राहीन.
साठे यांच्या जयंतीनिमित्त कापसी येथे घेण्यात आलेल्या मेळाव्याच्या दृष्टीने आपल्या कापसी जिल्हा परिषद मतदारसंघातील तेली समाज तसेच बहुजन समाजाचे सर्व नागरिक जास्तीत जास्त समावेश होऊन जास्तीत जास्त सभासद नोंदणी शिंदे गटाची माननीय संजयदादा मंडलिक तसेच वीरेंद्र भैया मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त लोक एकत्रित करून सभासद नोंदणी जास्तीत जास्त करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो व सगळ्यांना समावेश करून सगळ्यांचा सहभाग घेऊया अशी विनंती करतो.
या जयंतीनिमित्त आज बहुजन आघाडीच्या वतीनं जो सभासद नोंदणी कार्यक्रम आयोजित केला होता, तसेच विविध कामाच्या या संदर्भात चर्चासत्र आयोजित केलं होतं, त्या संदर्भात बैठक झाली. त्यात बैठक होऊन अण्णाभाऊ साठेंना विनम्र अभिवादन करून शिंदे गटाच्या वतीनं माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय श्रीकांत शिंदे साहेब आणि आमचे नेते खासदार, माजी खासदार संजयदादा मंडलिक, वीरेंद्रभैया मंडलिक यांच्या वतीनं बहुजन आघाडीच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभं राहून त्यांच्या प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही ठामपणे पाठीमागे उभं राहू ही मी ग्वाही देतो.
मंडलिक सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रदीप चव्हाण साहेब, तेली साहेब, त्यानंतर आमचे यशवंत कांबळे, बाकीचे रवी कांबळे, BL Kamble, अल्पसंख्याकाचे तौफिक देसाई या सर्वच मंडळींनी आज आम्ही इथं एक जिद्द तयार केलेली आहे, एक घाट घातलेला आहे की जास्तीत जास्त बहुजनांचे सभासद नोंदणी जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोचेल अशा पद्धतीनं आम्ही इथं मत व्यक्त केलं आहे. आणि भविष्यामध्ये संजयदादा मंडलिक आणि वीरेंद्र भैया मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली या बहुजनांच्यासाठी एक मंडलिक साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही अशाच पद्धतीनं एक रोजगार मेळावासुद्धा घेण्याचं आयोजन करतो आहे. संजयदादांच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त या सगळ्या गोष्टी, या योजनेचा लाभ मिळावा यासाठी आम्ही भिंतीपत्रकंसुद्धा काढून किंवा माहितीपत्रकंसुद्धा काढून त्या समाजापर्यंत आम्ही पोचवण्याचं काम या निमित्तानं करणार आहोत. मी या महाराष्ट्राच्या संपूर्ण बहुजन समाजाच्या वतीनं मी फुले शाहू आंबेडकर आणि छत्रपतींच्या विचाराच्या सर्वच लोकांना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं मी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी बहुजन समाजाच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.